हाय हॅलो नमस्कार आणि welcome मित्रांनो, Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पावसाळ्याक सुरुवात झाली आहे. पावसाळ्याक मे महिन्यातच यंदा सुरुवात झाली आणि आता आज मिरग आठ तारीख हा आणि सगळीकडे हिरवळ पसरली आणि मी चाललोय फिराक. फिराक म्हणजे आपण जी साफसफाई केली आहे त्या ठिकाणी झाडं लावूची आहेत मित्राची आणि ती आणूसाठी आपण जात आहोत. तर आपण इलाव आता मोंट रिव्हरच्या पुलावर. माझ्या मागे दिसत आहे हनुमान मंदिर वगैरे. खूप सुंदर नजारो आहे या ठिकाणी आणि मजा वाटता. ऊन पडला, सकाळचा कोवळा, वाहनांची थोडीशी ये जा चालू हा आणि इकडे मस्तपैकी सुंदर असं नदीचो नजारो तो दिसता. या पुलावरनं जाताना कधी गाडी थांबवायची आणि बाहेर पडून हिचं दर्शन घ्यायचा या नजाऱ्याचा, अशी इच्छा झालीच नाही, असा कधी होत नाही. त्यामुळे कायम मी या ठिकाणी इले की थांबतोय. या मंदिर वगैरे ह्या सगळ्या निसर्गाचा जो सौंदर्य या साईडला माडाची वगैरे बागे होत, या पूर्ण एकदा डोळ्यात साठवतोय आणि त्याच्यानंतर आहे ना पुढे जातोय. तर आपण चाललो सौंदाळ्यात, हापूस आंब्याची उत्कृष्ट प्रतीची कलंबा त्या ठिकाणी भेटतात म्हणून. तर तुम्ही म्हणशाल आता देवगडात एवढी सगळी कलंबा असताना देखील तू देवगड आणि रत्नागिरी ह्याच्या बॉर्डरवर का जातस? तर ह्याचं कारण मी पुढे पुढे व्हिडिओ तुमका सांगान. चला आता आधी निघाया. तर देवगडमध्ये मित्रांनो खूप सारे नर्सरी आहेत, परंतु आपण ज्या ठिकाणी जात आहोत त्या ठिकाणी घरगुती तत्वावर काही घरात एकाच गावात खूप सारे नर्सरी आहेत आणि चांगली स्टीक आणि इथल्या चांगल्या वातावरणात घरगुती पद्धतीने ही तयार केली जातात. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारची कलम आपल्या या ठिकाणी भेटतात. आणि तुम्ही देवगडमध्ये रत्नागिरीतून आणा, वेंगुर्ल्यातून आणा किंवा कुठूनही, ज्या ठिकाणी येऊन तुम्ही हापूसचा कलम लावतास त्या ठिकाणचा आता कलम होता. रस्त्याच्या दुतर्फा झाडं चांगली पालेली आहेत आणि आपण पुढे पुढे जात आहोत, खूप सुंदर वाटतं. तर तुम्ही खंय राहत असलात नी कुठनाही हापूस जातीचा कलम आणलात तर देवगडातनं जर तुम्ही राहत असलात नी रत्नागिरी किंवा वेंगुर्ल्यातून आणून देवगडात झाड लावलं असतं तर देवगड हापूस झाला. ताच झाड जर तुम्ही देवगडातून नेऊन रत्नागिरीत लावलात तर रत्नागिरीत हापूस झाला. ज्या ठिकाणी ज्या वातावरणात त्या झाड वाढता त्या ठिकाणचा त्या झाड तयार होता, तसं आकार घेता, तसा त्याच्या फळांका रूप येतं. त्यामुळे असा काय नाही की तुम्ही रत्नागिरीत असलास तर रत्नागिरीतनंच फ झाड आणू काय की रत्नागिरी हापूस होईल, किंवा देवगडातनंच जर तुम्ही झाड आणलात तर त्याचे देवगड हापूस होतील. कुठल्याही नर्सरीतून तुम्ही हापूस आंब्याचं झाड घेतलात तरी त्या तुमच्या वातावरणात कसा होईल याच्यावर अवलंबून असता. देवगडातला हापूस आंब्याचं झाड तुमच्याकडे नेऊन लावलात तर त्याचे देवगड हापूसच होतील याची गॅरंटी नाही, कारण ते तुमच्या वातावरणातील हापूस आंबो तो तयार होणार.
तर रत्नागिरीतून आपण खूप सारे आपल्याकडे पूर्वी ख आणायचे झाडा, आता आपण इथं सौंदळ आहेत, म्हणजे रत्नागिरी आणि देवगड यांच्या बॉर्डरवर खूप सुंदर झाडा भेटतात या ठिकाणी. तर आपण जवळजवळ या सड्यावर इथला इकडे पण सड्यावर पेरणीची वगैरे कामं चालू आहेत. आणि ह्यो सौंदाळा फाटो, इथनं पुढे आंबेरी पूल वगैरे लागता. इथून आत घुसलात उजव्या हाताक की साधारण एक तीन एकशे मीटर अंतरावर ही जुई नर्सरी म्हणून नर्सरी आहे, ज्याच्यातून आपण नेणार आहोत. याच्या पुढे देखील नर्सरी आहेत, तुम्ही कुठल्याही नर्सरीतून घेऊ शकता, असं काय हे नाही आहे. तर ही जुई नर्सरी आहे. पहिलोच फाटो लागता आत इल्यावर पुन्हा एकदा उजव्या बाजूक वळायचा, समोरच दिसता. उजव्या बाजूक वळल्या वळल्या ह्या समोरचा घर हा, ह्या त्या मालकांचा घर हा. आणि डाव्या बाजूक आणि उजव्या बाजूक दोन्ही बाजूक त्यांचीच जागा.
पण नर्सरीत इलाव आणि नर्सरीत जी ऑर्डरची झाडं आहेत या साईडला एका बाजू काढून ठेवलेली आहेत, जी ऑर्डर बुक असतं. आपली पण ऑर्डर बुक होती, पण आपण एक लाईन पूर्ण बुक केलेली. तुम्ही या साईडला बघितलं ही हापूसची झाडं सगळी. आणि स्टिक बघा, आपण पूर्ण तालुका सोडून माझा हात बघितलास की लक्षात येत वरपर्यंत झाडाची स्टिक पॉश असता. आणि इकडचे जो नर्सरी आहेत इकडे जवळजवळ हे जवळपास असे पाच सहा सात आठ नर्सरी आहेत. आणि प्रत्येक नर्सरीत प्रायोगिक स्तरावर फक्त घरगुती तत्वावर व्यवसाय जोडधंदो म्हणून हे नर्सरी चालवली जाता. आणि या ठिकाणी तुमका सगळ्याच जातीची झाडं नाही भेटत. आता आपल्यात पण वेगवेगळी हवी होती, पण केशर, पायरी आणि हापूस अशा प्रकारची झाडं भेटली. ही अशीच थोडी काजूची झाडं केली होती. ही ऑर्डरची बाजू काढलेली आहेत आणि तिकडे आपली ऑर्डर.
झाडा त्यांनी आधीच बाजू करून ठेवलेली, तरी देखील एखादा झाड निर्जीव असला तर आपण स्वतः नेवकी लावू, त्यामुळे हयच बघितला चांगला, म्हणून मी पुन्हा एकदा झाडा चेक करतोय.
तुम्ही हैतर मोजतास ना? तर झाडं बघितलं तर सगळी एका लेवलची आणि एक समानच छान अशी झाडं आहेत. तरी हापूस आहेत, ही देखील इकडे हापूस आहेत.
ही पुढे केशरची आहेत. केशरची जेव्हा तुम्ही स्टिक बघतास नी पाना, तेव्हा हापूसपेक्षा ह्याचे जे ही जाळी असता ही स्पष्ट आखीव रेखीव अशी दिसता आणि पाना अनुकुचीदार टोकदार अशी असतात, जशी आपण चित्रात काढतो त्याप्रमाणे. आणि टाळ बघितलास तर गच्च भरलेलो येता केशरचो. नवीन माणूस असलो तर त्याका समजत नाही, पण रेग्युलरचा जो माणूस असता त्याका केशर पायरीमधलो पण फरक समजता. तर ही केशरची तिकडे, इकडे ही पायरी आहे. पायरीचा पान बघितलात तर जाडजूड, लांब सडक आणि साधारण हापूसचा जी मिळता जुळता असतं, पण त्याच्यात एक वेगळ्या प्रकारचो सेन्स असता, जो रेग्युलर माणूस असता तो बरोबर ओळखता. इकडे पुन्हा केशर हत, पायरी हत आणि सगळ्यात पुढे हत ते जम्बो बॅगमध्ये भरलेले आहेत मोठी झाडा. ही दोन वर्ष वयाची झाडं आहेत, जम्बो बॅगमध्ये आहेत. काही ठिकाणी पाणी शिपण्याचं प्रमाण वगैरे, पाणी किमान दोन ते तीन वर्ष शिपाचा लागता. ही जर अशी मोठी झाडं नेली तर त्यांची ग्रोथ एक वर्ष आधी झालं असल्यामुळे ह्यांका एक वर्ष शिपाचा कमी पडता, म्हणजे शिपण्याचा आपला जो त्रास असता तो कमी होता. झाडाची किंमत असता ती साधारण दीड ते दोन पट म्हणजे डबल होता किंवा दीडपट होता. आता ह्यांच्याकडे किती आहे ती विचारले नाही, कारण ते आमका पण सांगत होते की ही झाडं घेऊन जावा, त्यांनी सजेस्ट केलेली. पण तुम्ही कातळी भागात ज्या ठिकाणी वारो जास्त असतात अशा ठिकाणी जर लावलात तर ही भाग झाडा हवेमुळे त्यांची ग्रोथ रेग्युलर होत नाही, कारण ही या ठिकाणी जर बघितलं तर अशी दाटीवाटी नसल्यामुळे त्यांना हवेचा त्रास होत नाही. आणि अचानक ती हवेत गेली की एका ठिकाणावरचा माणूस दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर जो त्रास होता तो या झाडांका होता. पण ताच झाड जर लहानात लहान तुम्ही लावलात तर थोडं तुमचा त्रास जरी वाढत असलो तरी त्या तुमच्या वातावरणात तयार होता, त्यामुळे त्यांना एकदा काय ग्रोथ धरले की त्या चांगला वाढता. त्यामुळे तुम्ही जर खरेदी करत असलात तर अशा ठिकाणी खरेदी करा आणि लहान झाडात शक्यतो खरेदी करा. जर शिपण्याचा वगैरे त्रास कमी करूच असलो तर मोठी केला तरी चालत. बाटे बांधण्याची यांची पद्धत बघितलात तर खाली दोन मुळं आहेत आणि वरती एक झाड, म्हणजे दोन बाट्यांच्या वरती एक झाड बांधला जातं, जेणेकरून एखाद्या बाट्याक काय त्रास झालो तरी झाडाक प्रॉब्लेम येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे दोन बाट्यांची दोन मुळं एकत्रितरित्या वरचा झाड असता त्याका वाढवण्यात मदत करतात, त्यामुळे झाड लवकर वाढतं, मुळांची संख्या वाढता. तर अशा प्रकारे ही छोटेखानी नर्सरी आहे. इकडे यांचं घर आहे आणि यावर्षीची नवीन कलमात ती आपण बघू जाऊया. चला, इकडे आपण गाडी लोड करता.
साईडला जर तुम्ही बघितलात तर नवीन कलंबा भरून ठेवलेली आहेत आणि ती ज्याप्रमाणे हत त्याप्रमाणे काही चार दिवस आठ दिवसाचा असो फरक असल्यामुळे सगळीच काही जिवंत झाली नाही आहेत. पण यांचा जो स्ट्राईक रेट असता तो नाईंटी नाईन पर्सेंट असता. म्हणजे भरलेली जी कलंबा आहेत शंभरातला एखादा काहीतरी धोको देता. ही जर तुम्ही बघितलात प्रत्येक झाडाक पालवी इली आहे. ही यावर्षीचे रोप रुजवलेले आहेत आणि त्यांच्यावर भरलेली झाडं आहेत. सगळीकडे बघितलात तर अशा प्रकारे हे रोप भरलेले आहेत. आणि कलाम बांधूची पण पद्धत बघितलात तर या ठिकाणी दोन बाटे आहेत, इकडे तीन बाटे आहेत. प्रत्येक ठिकाणी दोन दोन बाटे धरून वरती झाड बांधलेला. बघितलास तर झाड बांधताना दोन पारांबे होत आणि ह्या दोन पारांब्याचे दोन बाटे आहेत आणि त्याच्यावर ही स्टिक बांधलेली आहे. आणि छोटासा झाड अशा प्रकारे बघू शकतास तुम्ही, छोटे छोटे बॅगमध्ये अशी लावलेली आहेत. तर अशा प्रकारे झाडं ही या ठिकाणी तयार केली जातात आणि सगळ्यात महत्त्वाची असणारी स्टिक, चांगले स्टिक काढून ही झाडं बांधली जातात आणि दुसऱ्या वर्षीसाठी रेडी केली जातात. जर एखादं झाड फेल गेला, तुम्ही बघू शकता ह्या झाड फेल गेला तर त्याच्यातनं दुसरे जे बाटे येतात ते का देखील आपण बांधू शकतो. पॉली हाऊस हा. मित्रांनो आपण गाडी लोड केली या एकशे पासष्ट कलंबा आहेत आणि धोंडूक आमच्या कलंबा ही झाली त्याच्यातली काजूची दोन झाडा, पण धोंडूसाठी दोन काजूची झाडू घेतली. याक माका व्हरायटी म्हणून गोवा मानकुर्दाचा झाड घेतलंय आणि ही आपली गाडी लोड करून झाली आहे. चला आता आपण जाऊया देवगडात. देवगडात म्हणजे आपण देवगडातच आहो बॉर्डरवर. आता आपण तळे बाजारलाही घेऊन जाणार आरा फाट्यावर. तर फायनली मित्रांनो आपण बागेत इलाव. ही मागे आपण तयार केली जागा झाडं लावूसाठी. ही या साईडला सगळी झाडं उतरवून ठेवली आहेत. ही हापूसची आहेत, केशर आणि पायरी.
हा जास्त करून पायरी आणि हापूसमध्ये कधी कधी जमलिंग होता लहान झाडात, त्यामुळे रिस्क नको म्हणून ही केशर आणि पायरी सेपरेट ठेवली आहेत. केशरची समजण्यात येतात, केशरचा काही प्रॉब्लेम नाही, परंतु परागीभवन चांगला होण्यासाठी झाडात एक दहा पंधरा झाडाच्या मागे एखादं झाड वेगळ्या व्हरायटीचा असला तर परागीभवन जा तर चांगल्या प्रकारे होता आणि आंब्याची लागण तेका देखील याचो मदत होता त्याची. त्यामुळे आपण एक्स्ट्रा झाडं आणलेली आहेत ती ह्याची केशर वगैरे व्हरायटी आहेत ती. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतास अशी ही अळी करून आधीच ठेवलेली आहेत. हे आपल्या झाड लावूचा, जेणेकरून पाऊस पडलो तर वाहून जाणार नाही माती वगैरे आणि चांगला राहत अशा हिशोबात. इकडे सुद्धा ही अळी आहेत. या ठिकाणी बोरिंगचा स्पॉट दाखवलो होतो आणि ही बोरिंगला जावसाठी गाडीसाठी जागा वगैरे करून ठेवलेली होती, पण पाऊस लवकर इलो त्यामुळे जरा प्रॉब्लेम झालो. तरी पण असू दे, केलेला काम फुकट जात नाही. आपण झाडं लावू. खालती ही जी मोठी झाडं आहेत त्यांच्या खालच्या बाजूक विहीर आहे, तिचा पाणी वरपर्यंत येऊ शकता. आणि पाणी पिलाव. पाच सहा दिवस झाडांका देखील पाणी घातलं नाही असं वाटतं, पाऊस चालू झाला म्हणून ते घातले नसत, जर त्यांच्यावर पण ताण इलो असत म्हणून धोंडू तिकडे पाणी घालता. जरा झाडांका थंड करूया, आपण पण थंड झाला पाणी पिऊन. आणि आता जाऊया घराक. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही हापूस आंब्याचा कलम सी लागवड करूक बघतास किंवा खयच्याही जातीचा, तेव्हा तुम्ही मुळात आधी त्या झाडाची स्टिक आणि मातृवृक्ष, मातृवृक्ष म्हणजे काय, जे बाटे भरतात ते बाटे चांगले असाक होय आणि त्याच्यावर मातृवृक्ष ज्या वृक्षाची आपण फांदी घेणार आहोत ती देखील चांगली असाक होई, जेणेकरून तुमची पुढची जी लागवड आहे ती तुमका ब्रँडेड चांगली आणि योग्य जावान लावलास ताच भेटतात. खात्रीशीर नर्सरी नर्सरीतनं घेतलेली कलमा नेहमी चांगली, सरकार मान्य, म्हणजे आपली फसवणूक होत नाही. आणि कारण आंब्याची जे वगैरे जेव्हा तुम्ही लागवड करतास तेव्हा ही दीर्घकालीन लागवड असता. एखादा वेगळ्या व्हरायटीचा जरी झाड इला तरी त्यानंतर तोडूचा मन घेत नाही, कारण आंबो ह्यो खयचोही खाल्लात तरी तो गोडीक चांगलोच लागता. आणि जेव्हा तुम्ही कायम हापूस आंबे खात असतात त्यावेळी तुमच्या बागेत एखादा वेगळा झाड असला तर ह्याची चव तुमका नेहमी आवडता. आपल्या देखील खूप साऱ्या बागेत अशी वेगवेगळी झाडं आहेत आणि मालकांची अशी इच्छा असता, जरा घाल नाही चल, हा चल मग ठेव. मालकांची अशी इच्छा असता की ता देखील झाड राहू दे आणि अशी झाडं राहतात नाही आपल्या उत्पादनावर काहीतरी परिणाम होता, असं होऊ नये म्हणून खात्रीशीर रोपा घ्यावा. कारण त्या रोप नेमक्या कसल्या जातीचा आणि नेमको आंबो कसो हा, त्याची साईज काय आहे ह्या तुमका पाच ते सहा वर्षानंतर कळणार. त्यामुळे ही काळजी घ्यावा. झाडे लावा, झाडे जगवा. तुम्ही पण किमान यावर्षी खयही असला तरी एक झाड किमान मुंबईसारख्या ठिकाणी असलात तर निदान कुंडीत तरी एक झाड लावा, जेणेकरून तुमचा समाधान होईल. त्या झाड उत्पादन कितीही देऊ दे. Tata bye bye. तुमच्या कुंडीतल्या रोपट्याक माझाच नाव द्यावा.
चला, व्हिडिओ कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye. लागवड करतानाचे पुढचे व्हिडिओ पाठवीनच.